नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Gk या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण राज्य आणि त्यांनी सुरू केलेली योजना यावर काही महत्त्वपूर्ण प्रश्न असे पाहणार आहोत. हे प्रश्न पहा तुम्हाला सर्व स्पर्धा परीक्षाकरिता अत्यंत उपयुक्त ठरणारे आहेत. तरी तुम्ही चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना कोणत्या राज्याने सुरू केलेली आहे? विद्यार्थी मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करीत राहा. तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 3 महाराष्ट्र. तर महाराष्ट्र या राज्यामध्ये पहा जुलै 2024मध्ये, कधी? जुलै 2024मध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, महिलांना मोफत प्रवासासाठी शक्ती योजना कोणत्या राज्याने राबवलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1 कर्नाटक. तर पहा, महिलांना मोफत बस प्रवासासाठी शक्ती ही जी योजना आहे तर ती पहा कर्नाटक या राज्याने राबविलेली आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, दलित बंधू योजना कोणत्या राज्याचा प्रमुख उपक्रम आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 3 तेलंगणा. तर पहा, दलित बंधू ही जी योजना आहे तर ती पहा तेलंगणा या राज्याचा प्रमुख उपक्रम आहे. प्रश्न क्रमांक चौथा, वहली डिक्री ही योजना कोणत्या राज्याने मुलींसाठी सुरू केलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1 गुजरात. तर पहा, वहली डिक्री ही जी योजना आहे तर ती पहा गुजरात या राज्याने मुलींसाठी सुरू केलेली योजना आहे. तर पहा, गुजरात सरकारने मुलींचे जन्मप्रमाण वाढवण्यासाठी आणि शिक्षणासाठी, काय आहे? मुलींचे जन्मप्रमाण वाढवण्यासाठी आणि शिक्षणासाठी वहली डिक्री ही योजना सुरू केलेली आहे. प्रश्न क्रमांक 5, गरिबांना 10 रुपयात जेवण देणारी शिवभोजन थाळी कोणत्या राज्याने सुरू केलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा महाराष्ट्र. तर पहा, आपल्या महाराष्ट्र राज्याने गरिबांना 10 रुपयामध्ये जेवण देणारी शिवभोजन थाळी ही सुरू केलेली आहे. प्रश्न क्रमांक 6, बिजू स्वास्थ्य कल्याण योजना कोणत्या राज्याची आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा ओडिसा. तर बिजू स्वास्थ्य कल्याण ही जी योजना आहे तर ती पहा ओडिसा या राज्याची आहे. प्रश्न क्रमांक 7, लाडली बहन योजना कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा मध्य प्रदेश. तर लाडली बहन ही जी योजना आहे तर ती पहा मध्य प्रदेश या राज्याशी संबंधित आहे.
प्रश्न क्रमांक 8, कन्याश्री प्रकल्प कोणत्या राज्याचा आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 2, पश्चिम बंगाल. तर कन्याश्री हा जो प्रकल्प आहे तर तो पहा पश्चिम बंगाल या राज्याचा तो आहे. प्रश्न क्रमांक 9, पुधुमई पेन ही योजना कोणत्या राज्याने विद्यार्थिनीसाठी सुरू केलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा तामिळनाडू. तर पुधुमई पेन ही जी योजना आहे तर ती पहा तामिळनाडू या राज्याने विद्यार्थिनीसाठी सुरू केलेली योजना आहे. प्रश्न क्रमांक 10, लेक लाडकी म्हणजेच प्रिय मुलगी ही योजना कोणत्या राज्याने जाहीर केलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा महाराष्ट्र. तर लेक लाडकी ही योजना आपल्या महाराष्ट्र राज्याने जाहीर केलेली आहे. प्रश्न क्रमांक 11, चिराग ही योजना जी आर्थिकदृष्ट्या मागास विद्यार्थ्यासाठी आहे तर ती कोणत्या राज्याची आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 4, हरियाणा. तर पहा चिराग ही जी योजना आहे तर ती पहा हरियाणा या राज्याने सुरू केलेली आहे. कारण काय आहे तर ती जे विद्यार्थी आर्थिकदृष्ट्या मागास आहे तर त्या विद्यार्थ्यासाठी ही योजना सुरू केलेली आहे. प्रश्न क्रमांक 12, शेतकऱ्यासाठी कालिया ही योजना कोणत्या राज्याची आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 4, ओडिसा. तर शेतकऱ्यासाठी कालिया ही योजना ओडिसा या राज्याने सुरू केलेली आहे. प्रश्न क्रमांक 13, नारी को नमन ही योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे ज्यामध्ये महिलांना बस तिकिटात 50% सूट दिली जाते? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 3, हिमाचल प्रदेश. तर पहा नारी को नमन ही जी योजना आहे तर ती पहा हिमाचल प्रदेश या राज्याने सुरू केलेली आहे, ज्यामध्ये महिलांना बस तिकिटात 50% सूट दिली जाते. प्रश्न क्रमांक 14, मेडिसिप ही सरकारी कर्मचाऱ्यासाठी आरोग्य विमा योजना कोणत्या राज्याची आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 2, केरळ. तर पहा मेडिसिप ही सरकारी कर्मचाऱ्यासाठी आरोग्य विमा ही जी योजना आहे तर ती पहा केरळ या राज्याने सुरू केलेली योजना आहे. प्रश्न क्रमांक 15, मुख्यमंत्री अनुप्रती कोचिंग योजना कोणत्या राज्याने सुरू केलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 2, राजस्थान. तर पहा राजस्थान या राज्याने मुख्यमंत्री अनुप्रती कोचिंग योजना ही सुरू केलेली आहे. प्रश्न क्रमांक 16, अम्मा ओडी ही योजना कोणत्या राज्यात राबवली जाते? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा आंध्र प्रदेश. तर आंध्र प्रदेश या राज्यामध्ये अम्मा ओडी ही योजना राबवली जाते.
प्रश्न क्रमांक 17, एक जिल्हा एक उत्पादन म्हणजेच ODOP ही योजना मुळात कोणत्या राज्याने मोठ्या प्रमाणावर प्रसिद्ध केली? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 2, उत्तर प्रदेश. तर पहा, एक जिल्हा एक उत्पादन ही जी योजना आहे तर ती मुळामध्ये पहा उत्तर प्रदेश या राज्याने मोठ्या प्रमाणावर प्रसिद्ध केलेली योजना आहे. प्रश्न क्रमांक 18, गायीच्या दत्तक विधानासाठी पुण्यकोटी दत्तू योजना कोणत्या राज्याने सुरू केलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 2, कर्नाटक. तर पहा, गायीच्या दत्तक विधानासाठी पुण्यकोटी दत्तू योजना ही कर्नाटक या राज्याने सुरू केलेली आहे. प्रश्न क्रमांक 19, मो घर ही योजना कोणत्या राज्याने सुरू केलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा ओडिसा. तर ओडिसा या राज्याने मो घर ही योजना सुरू केलेली आहे. प्रश्न क्रमांक 20, पढई तुन्हर दुआर म्हणजेच शिक्षण तुमच्या दारी ही योजना कोणत्या राज्याची आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बा ऑप्शन क्रमांक 2, छत्तीसगड. तर पढई तुन्हर दुआर ही जी योजना आहे तर ती पहा छत्तीसगड या राज्याने सुरू केलेली योजना आहे. प्रश्न क्रमांक 21, मकलाई थेडी मारुथुवम म्हणजेच घरापर्यंत आरोग्यसेवा ही योजना कोणत्या राज्यामध्ये आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बा ऑप्शन क्रमांक 1, तामिळनाडू. तर पहा, मकलाई थेडी मारुथुवम ही जी योजना आहे तर ती पहा तामिळनाडू या राज्याने सुरू केलेली ती योजना आहे. प्रश्न क्रमांक 22, चिरंजीवी आरोग्य विमा योजना कोणत्या राज्यांशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बा ऑप्शन क्रमांक 3, राजस्थान. तर पहा, चिरंजीवी आरोग्य विमा ही जी योजना आहे तर ती पहा राजस्थान या राज्यांशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 23, हर घर गंगाजल ही योजना कोणत्या राज्याने सुरू केलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा बिहार. तर बिहार या राज्याने हर घर गंगाजल ही योजना सुरू केलेली आहे. प्रश्न क्रमांक 24, शेतकऱ्यासाठी प्रश्न क्रमांक 24, शेतकऱ्यासाठी रायथू बंधू ही योजना कोणत्या राज्याची आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बा ऑप्शन क्रमांक 1, तेलंगणा. तर पहा, शेतकऱ्यासाठी रायतू बंधू ही जी योजना आहे तर ती पहा तेलंगणा राज्य सरकारने सुरू केलेली ती योजना आहे. प्रश्न क्रमांक 25, अरुणोदय ही योजना कोणत्या ईशान्येकडील राज्याने सुरू केलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा आसाम. तर अरुणोदय ही जी योजना आहे तर ती पहा आसाम या ईशान्येकडील राज्याने सुरू केलेली ती योजना आहे.
प्रश्न क्रमांक 26, तरुणासाठी सीखो और कमाओ ही योजना कोणत्या राज्याने सुरू केलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बा ऑप्शन क्रमांक 2, मध्य प्रदेश. तर पहा, मध्य प्रदेश या राज्याने तरुणासाठी सीखो और कमाओ ही योजना सुरू केलेली आहे. प्रश्न क्रमांक 27, जगन्ना विद्या विदेना ही विद्यार्थ्यासाठीची योजना कोणत्या राज्याची आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, आंध्र प्रदेश. तर जगन्ना विद्या विदेना ही विद्यार्थ्यासाठीचीच योजना आंध्र प्रदेश या राज्य सरकारने सुरू केलेली योजना आहे. प्रश्न क्रमांक 28, महिला उद्योजकासाठी मातृशक्ती उद्यमिता ही योजना कोणत्या राज्याने जाहीर केलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, हरियाणा. तर महिला उद्योजकासाठी मातृशक्ती उद्यमिता ही जी योजना आहे तर ती पहा हरियाणा या राज्य सरकारने सुरू केलेली योजना आहे. प्रश्न क्रमांक 29, मिशन भगीरथ हे पिण्याच्या पाण्यासाठीचे मिशन कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, तेलंगणा. तर मिशन भगीरथ हे पिण्याच्या पाण्यासाठीचे मिशन तेलंगणा या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 30, मुख्यमंत्री उदीयमान खेळाडू उन्नयन ही योजना कोणत्या राज्याची आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बा ऑप्शन क्रमांक 1, उत्तराखंड. तर मुख्यमंत्री उदीयमान खेळाडू उन्नयन ही जी योजना आहे तर ती पहा उत्तराखंड या राज्य सरकारने सुरू केलेली ती योजना आहे. प्रश्न क्रमांक 31, लाडली योजना ज्यामध्ये मुलीच्या जन्मावर आणि शिक्षणासाठी पैसे मिळतात तर ती कोणत्या केंद्रशासित प्रदेशात किंवा राज्यामध्ये खूप प्रसिद्ध आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 2, दिल्ली. तर पहा, लाडली ही जी योजना आहे तर ती पहा दिल्ली या राज्यामध्ये खूप प्रसिद्ध आहे. तर ही कशामुळे आहे? तर ते मुलीच्या जन्मावर आणि शिक्षणासाठी पैसे मिळतात यासाठी ही योजना सुरू केलेली आहे. प्रश्न क्रमांक 32, शाळा सोडलेल्या विद्यार्थ्यांना परत आणण्यासाठी अर्न विथ लर्न ही योजना कोणत्या राज्याने सुरू केलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 3, त्रिपुरा. तर पहा, शाळा सोडलेल्या विद्यार्थ्यांना परत आणण्यासाठी अर्न विथ लर्न ही योजना त्रिपुरा या राज्य सरकारने सुरू केलेली योजना आहे. प्रश्न क्रमांक 33, शाळांच्या आधुनिकीकरणासाठी स्कूल ऑफ एमिनन्स प्रकल्प कोणत्या राज्याने सुरू केलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, पंजाब. तर शाळांच्या आधुनिकीकरणासाठी स्कूल ऑफ एमिनन्स हे जो प्रकल्प आहे तर ते पहा पंजाब या राज्याने सुरू केलेला तो प्रकल्प आहे.
प्रश्न क्रमांक 34, अभ्युदय ही योजना जी मोफत स्पर्धा परीक्षा कोचिंग देते तर ती कोणत्या राज्याची आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1, उत्तर प्रदेश. तर अभ्युदय ही जी योजना आहे तर ती पहा जी मोफत स्पर्धा परीक्षा कोचिंग देते तर ती उत्तर प्रदेश या राज्याची आहे. प्रश्न क्रमांक 35, काम न करणाऱ्या मातांसाठी अम्मा ही योजना कोणत्या राज्याने सुरू केलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, सिक्कीम. तर काम न करणाऱ्या मातांसाठी अम्मा ही योजना सिक्कीम या राज्याने सुरू केलेली आहे.